अवतार विश्वतारवया.
हरी अवतार विश्वतारवया, हरी अवतार विश्वतारवया, हरी अवतार विश्वतारवया, हरी अवतार विश्वतारवया.
अत्रिच्या अनुसया गरोदर. ऋतुकाल हेमान नक्षत्र रोहिणी, ऋतुकाल हेमान नक्षत्र रोहिणी, ऋतुकाल हेमान नक्षत्र रोहिणी, ऋतुकाल हेमान नक्षत्र रोहिणी.
ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी, ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी, ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी, ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी, नक्षत्र रोहिणी.
नक्षत्र रोहिणी.
धरी अवतार विश्व तारवया, आत्रीची अनुसया गरोदर. कारण का भगवंताने अवतार घेतला. आता तुम्ही मला उत्तर द्या, दत्तात्रय भगवान देव आहे का गुरु आहे? बोलत चला, बोलत चला, कुठलं तरी सांगा ना. तुम तुम्ही मी आज झालं की हे कोण नाही तरी माझा विधी, हे झालं तर ह्याचा विधी, असं नाही ना. हा, कुठलं तरी एक सांगा, दत्तात्रय भगवान देव आहेत का गुरु आहेत? हा, गुरु किती जणांचं म्हणणं हात वर करा. हा, वा वा, गुरु. देव किती तुम्हाला किती जणांचं म्हणणं आहे का? किती जणांचं? वा वा वा, पटकन तर उचललं पाहिजे. हा, दत्तात्रय भगवान देव नाही, लक्षात ठेवा. कारण का त्यांचा अवतार जर देवाचा झाला असेल, हो, त्यांचं कार्य सगळं गुरुच आहे. त्यांचं कार्य काय आहे? सगळं गुरुच आहे. अवतार कशासाठी घेतला त्यांनी? देवाचा म्हणून अवतार घेतला, परंतु सगळं कार्य दत्तात्रय भगवान केलं, सगळं गुरुचं कार्य करतो. मग विश्व तार, कारण का विश्वाचा उद्धार करायचा होता म्हणून दत्तात्रय भगवंताला अवतार घ्यावा लागला. देव असते तर घेतला तर का? घेऊन या चक्र गदा, घेऊन या चक्र, घेऊन या चक्र, घेऊन या चक्र गदा,
घेऊन
घेऊन घेऊन
गदा हाची धंदा करीत ऐसे, हाची धंदा करीत ऐसे हो, घेऊन या चक्र, घेऊन या चक्र, घेऊन या चक्र.
आचे धंदा करीतसे, आचे धंदा करीतसे, घेऊन या चक्र गदा, आ घेऊन या चक्र गदा.
कारण का सत्ययुगामध्ये जावा, तृतीयुगामध्ये जावा, द्वापार युगामध्ये जावा, देवाने कोण्या दुष्टाला सोडलं नाही, सगळ्याला मारून हो घेऊन या चक्र गदा हाची धंदा करीत ऐसे, सोडला नाही. पण दत्तात्रय भगवंताने कोणाला मारले का? हा? देव कसं काय म्हणले तुम्ही? देव कसं काय म्हणले? लक्षात घ्या. कारण का त्यांचा अवतार लक्षात कशासाठी आहे? जगाच्या कल्याणे, संताच्या युवती देह कष्टविती परोपकारे. कारण का ते देव आहेत दत्तात्रय भगवान थोडे कळत नाही लक्षात, थोडे केस बरवी नाही, दृष्टांत देऊन सांगतो. एकदा वशिष्ठ ऋषी असे गप्पा मारीत बसले होते, दोघं बी गुरु, लक्षात ठेवा, विश्वामित्र दोघं गप्पा मारले. वशिष्ठ ऋषी म्हणजे माझा शिष्य म्हणजे असा शिष्य आहे, थोडाही त्याला ढळत नाही, थोडा किती त्रास होतो त्याला. त्याचा शिष्य होता माझा हरिश्चंद्र राजा. आणि ती हरिश्चंद्र राजा काय केले, ते शिकारीसाठी गेले महाराज. आणि शिकारीसाठी गेल्यानंतर वर वर फिरले का मंदिरामध्ये झोपले, पत्नी संघ आहे. आणि काय केले, पत्नीच्या मांडीवर मुंडकं आपलं म्हणजे उशी म्हणून घेतली मांडी आणि झोपलेले होते. आणि स्वप्न पडलं हरिश्चंद्र राजाला. काय स्वप्न पडलं? सगळं मी विश्वामित्राला देऊन टाकलंय, काही ठेवलं नाही राज्य. आणि ज्यावेळेस स्वप्नातून आपल्या झोपेतून जागे झाले, उठून बसले, त्यावेळेस हा विश्वामित्र तिथं आला. ए स्वप्नात सगळे राज्य दिले म्हणजे देव देऊन टाक, दिला म्हणला तुला काय ठेवलं नाही शिल्लक, देऊन टाकलं. परंतु तू दिला म्हणजे, पण तुझी म्हणजे किंमत, तुझं विकायचा, पत्नी विकायची, मुलगा विकायचा, त्याचा जे धन मिळणार आहे ते मला देऊन टाकायचं. मला ते देऊन टाकलं. मला किती राजा बघा ना, उद्धार राजा होता हरिश्चंद्र राजा.
आणि त्यावेळेस म्हणले इथं नाही, मी काशीमध्ये काय करतो, बायको पोरं इकडून टाकतो. आणि तो निघाल्यानंतर या विश्वामित्राने काय केलं महाराज, सूर्याला आज्ञा केली, ए सूर्यनारायण ऐका, तृप्त हो की, कारण का त्याला पाणी पाणी नरडं कोरडं पडलं असं तो. आणि झाला महाराज सूर्य आज्ञा केली विश्वामित्राची. आणि विश्वामित्र काय केला, हरिश्चंद्राच्या पशाला माझी बायको गरोदर आहे, मुलगा लहान आहे, तुमची चप्पल काढून द्या. हरिश्चंद्राने राजाने चप्पल पण काढून दिली बायको सगळ्यांची. फुफुटा होता मला तो डांबरीकरण नव्हतं फुफुटा, कारण डांबर पुळत नाही जास्त, फुफुटा लय पुळते, लक्षात ठेव, केडगावचा मात्र मी हा हा फुफुट्यात पाय घालू वाटत नाही. आ ते हरिश्चंद्र राजा माझा आई आई मला तहान लागली. त्या विश्वामित्राने काय केलं, त्या पकालीमध्ये पाणी आणलं आणि पकालीमध्ये पाणी आणून दिलं. काय म्हणजे पाणी पे नाही पेणार, कारण मी क्षत्रिय राजे आहे, मी ह्याच्यामधला पाणी कधी पिणार नाही. हरिश्चंद्र राजा पुढे गेला, पत्नीला सांगितलं म्हणजे पाणी पे, माझ्या पतीनंच पाणी पेल नाही, मी कसं पाणी पिऊ? कारण का पत्नीनं पतीचं ऐकावं. ज्या दिवशी अंगावर चार तांदळ पडले तुमचं म्हणणं बंद करायचं. नवऱ्या जर म्हणला गव्हाण काढून टाक, काढून टाक, साडीच घालायची. नवऱ्यानं म्हणलं ना टिकल्याचं पाणी खाटा करून पुरून टाक, पुरून टाका, कुकुस घालायचं. कारण पतीची या मता, बरोबर आहे, पतीने सांगितल्या मतानं चालायचं लक्षात ठेवा. किंवा नवऱ्याने सांगितलं तो गव्हाण घालणं, हिने मॅक्सीच घालणार आहे, त्या पतीवर उपयोग नाही. कारण का नवऱ्याच्या मताने चालायचं आहे, ही लक्षात ठेवा. तर त्या पतीवर तिला किंमत आहे, लक्षात.
तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता. तुका म्हणे तुका म्हणे पतिव्रता, तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता.
हो हो तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. कारण का पतिव्रतेची देवावर सत्ता ती लक्षात ठेवा. कारण का मी एखादी चहा प्यायला गेलो, चहा प्यायला, आणि चहा प्यायला गेल्यानंतर म्हणला अरे विवेक, विवेक कोणाला म्हणते म्हणजे म्हणजे मला म्हणजे मिस्टर आहे. हा अगं म्हणजे नवऱ्याला जर नावानं हाक माराली मला गॅसच्या पैपन सांगशील म्हणलं विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हरिश्चंद्र राजा आलाय मला काशीमध्ये. पत्नी इकून टाकली, पोरग इकून टाकलं आणि स्वतःला पण इकून टाकून घेतलं महाराज. आणि हरिश्चंद्र राजाचं पाणी वाहायचा. विश्वामित्र बेंडूक झाला. तिथं रांजण भरले काय करायचा, बाजूला सरकायचं आणि सगळं पाणी वाहून जायचं आणि मारायचा. मारलं, मार खाला मला डोंब्या, मार खाला डोंब्याचा मार खाला हरिश्चंद्र राजाने. कशासाठी? आपलं सत्व थोडंही हलवणे.
हय हरिश्चंद्र तारा राणी वाहे डोंबा घरी पाणी, आय वाहे डोंबा घरी पाणी, वाहे डोंबा घरी पाणी.
हरिश्चंद्र तारा राणी वाये डोमा घरी पाणी वाये डोमा घरी पाणी वाये डोमा घरी पाणी.
वाहे डोंबा घरी पाणी, वाहे डोंबा घरी पाणी, हरिश्चंद्र तारा राणी वाहे डोंबा घरी पाणी, आय हरिश्चंद्र तारा राणी वाहे डोंबा घरी पाणी.
हरिश्चंद्र तारा राणी वाही डोमा घरी पाणी वाही डोमा घरी पाणी वाही डोमा घरी पाणी.
हो, आणि त्याला कर वसूल करण्यासाठी कुठे स्मशानभूमी ठेवलं. आणि एका दिवशी रुदास लहान मुलासंग खेळत असताना त्याला साप चावला आणि तो जाग्यावर खलास झाला. पोरांनी सांगितलं तुमचा मुलगा मृत्युमुखी पडलेला आहे. कारण का आईचं अंतकरण असतं लक्षात ठेवा. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, आईचं अंतकरण आहे. तेवढ्या अमुशाच्या रात्री आई निघाली मुलाला शोधायला. तोपर्यंत त्यांनी प्रेत काय केलं, रस्त्यावर आणून ठेवलं. कोण? विश्वामित्राला. पायाला ठेस लागली, आई पडली, त्या प्रेताला घेऊन कटाळून रडू लागली.
हे म्हणले मसनवाड्यात देऊन मला अग्नी देऊन टाक. मसनवाड्यात आली, अग्नी देत असताना तेव्हा हरिश्चंद्र राजा, ए बाई करपावती कुठे आहे? म्हणजे कोण तू? म्हणला मी हरिश्चंद्र राजे. तू कोण? मी तारा. टाहो बोला पती पत्नीला, थांब मी करपावती आणतो. आणि करपावती आणायच्या तो सांगितलं हिला ग्लानी आली. तवर त्या विश्वमित्रांनी ती पोरग फाडलं, अंगावर सगळे काय केले, आतडे बाजूला काढले आणि हिच्या अंगावर टाक टाकून दिले आणि सांगितलं की बाहेर काय केले, लहान लेकरं खाणारे एक नागिन आलेले, सगळे गावची लोक कुऱ्हाड्या काठी मारण्यासाठी आले महाराज तारामतीला. आणि त्या हरिश्चंद्र राजाला सांगितलं हिला मारून टाक. हरिश्चंद्र राजाने तलवार उचलली महाराज आणि मारणार पत्नीला. तेवढ्यात विश्वमित्रानं धरलं, म्हणले तुझ्यासारखा सत्यवादी राजा, कारण गुरु एवढी तुझी निष्ठा आहे, किती निष्ठा आहे, तू वशिष्ठांचा शिष्य आहे, म्हणून गुरु चरणी ठेविता, गुरु हा संत कुळेचा राजा,
गुरु हा संत कुळेचा राजा,
गुरु हा प्राण विसावा माझा,
अनु हा प्राण विसावा माझा.
गुरु विना देव नाही तुझा,
गुरु विना देव देवता,
पाहता त्रिलोकी,
पाहता त्रिलोकी.
गुरु हा संत कुळेचा राजा, गुरु हा संत कुळेचा राजा.
गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा संत कुळीचा राजा.
ओ एवढी निष्ठा पाहिजे सद्गुरु, लक्षात ठेवा. म्हणून धरी अवतार विश्व तारावया आत्रीच्या अनुसया गरोदर. म्हणून माझे एकनाथ महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
ऋतुकाल यम.